नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. पंढरपूरवरून परतणाऱ्या ST बसचा आज रात्री 2 वाजता भीषण अपघात झाला. ST bus डिव्हायडरला धडकून पलटली. अपघातात बस क्षतिग्रस्त झाली. अपघात झाला त्यावेळी बसमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाहून परतणारे 52 वारकरी होते. MH 40 Y 5830 क्रमांकाची खामगाव आगारची बस पंढरपूरवरून येत होती. रात्री 2 वाजताच्या सुमारास मेहकर फाटा ते चिखली दरम्यान असलेल्या महाबीज कार्यालयासमोर बस डिव्हायडरला धडकली. या धडकेनंतर बस रस्त्यात पलटली. अपघातात बसच्या समोरील भागाचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने अपघातात जीवितहानी झाली नाही, मात्र 10 ते 15 वारकरी जखमी झाले. त्यातील काहींना चिखली तर काहींना बुलढाणा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. चिखली पोलिसांनी घटनास्थळी दखल घेत वाहतूक सुरळीत केली आहे.
ते समजायचं कारणच म्हणजे कसं, आम्ही मधात बसेल होतो. आता त्यावेळेस काय झालं की जे गाडी त्याचा डोळाच लागला, हे 100% सांगतो, कारण ड्रायव्हरचा, कारण की ती गाडी सरकी ते हे नसते, त्याच्यावर गाडी जाऊ शकत नाही. थोडासा असा डोळा लागल्याशिवाय जाईल का गाडी इकडे तिकडे? आणि ते गाडीनं मग 2-3 ठोसा तर ते काच गीच फुटले, मग पलटी झाली. तर पुढच्या तो तोंड आहे त्याचे पुरे काच तुटले आणि त्याच्यातून लोक बाहेर काढले. बस असं झालं. मग कोणाला लागलं, कोणा हा लागलं तेवढ्या पुरतं 10-12 जणाले, एवढे काही सिरियस नाही तर, पण काही जणाला काही लागलं नाही आणि मला तर काही लागलं नाही बरं.
समोरून नेले ते लोक.
मग ते भगवंताच्या कृपेवर मला काहीच नाही, बस.
पांडुरंगाचीच कृपा की पांडुरंगाने सगळ्याला वाचवलं.
शोभाताई खोटरे, राहणार जानोरी मेळ. इथून आम्ही पंढरपूरला गेलतो वारकरी, आणि तिथून परत येताना आमची गाडी पलटी झाली. पण कशी झाली, काय झाली हे काहीच माहीत नाही आम्हाला. आम्हाला थोड्याशा झोपा लागल्या होत्या, पण आमची खूप कंबर की बसू देऊन नाही राहिली. काय झालं आणि काय नाही, काय मुडली की राहिली, असं 5 मिनटं बसले नाही जाऊन राहिलं.
माझं नाव पुष्पा विनोदराव शिंगणे. मी तेल्हारा राहते. आम्ही विशेष म्हणजे वारकरी. पंढरपूरहून येत होतो, आम्ही घरी जात होतो. खामगाव डेपोची बस होती ते. आणि ड्रायव्हर चांगले होते ना, असं थोडं नाही का बा ते म्हातारे आहे, चष्मा आहे त्यांना लागलेला. त्यांनी व्यवस्थित गाडी चालवायला पाहिजे ना. आणि किती दोन म्हातारे म्हटलं आमच्यासोबतचे सिरियस आहे. आम्ही तरी चांगले, आमचं तरी कमीत कमी चांगले तब्येत, आम्ही बोलू शकतो ना, बसू शकतो.
सरकारनं पाहायला पाहिजे ना कमीत कमी ते बसले काय झालं आणि काय नाही. ते पहिलेच ते एक काहीतरी तुटेल होतं त्या गाडीचं. तिथं बोलले ते चिखलीच्या दवाखान्यात बोलले, ते एक आले होते तिथं गाडीवाले कोण होते, त्यांनी पाहायला पाहिजे कमीत कमी की आपण हे वारकऱ्याला पोहोचून देऊ राहिलो तर गाडी कमी कमी पाहायला नाही पाहिजे का? काही माहिती म्हणजे तो म्हणते की काय काहीतरी आडवं आला की काय. तर रोड किती चांगले आहे, रोड असं नाही आहे ना रोडवर खराबी आहे का काही.